छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती जय भवानी. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. जय श्रीराम, जय श्रीराम. राष्ट्रपुरुषांचा अवमान करणाऱ्याचा, राष्ट्रपुरुषांचा अवमान करणाऱ्याचा, राष्ट्रपुरुषांचा अवमान करणाऱ्याचा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्याचा, महाराजांची विटंबना करणारा कारवाई. भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. महाराजांची विटंबना.
मानसिकतेच्या पठाणाने केलेल्या महाराष्ट्रातली विटंबना, ह्याच्यावर सरकारने एक कायदा करणं गरजेचं व जरुरीचं आहे. तो पुणे शहरातील हडपसर येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीवर एका जिहादी वृत्तीच्या पठाणाने दगडफेक करून महाराजांची जी विटंबना केली आहे, तसेच वारंवार आपल्या महापुरुषांच्या विटंबना जी महाराष्ट्रात होते आहे, यासाठी सरकारने एक कठोर कायदा करण्यात यावा. या मागणीसाठी सांगलीतील सकल हिंदू समाजाच्या वतीने व सर्व हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने नागपूर रत्नागिरी हायवे हा रास्ता रोको करून आपण त्याचा तीव्र शब्दात निषेध करत आहोत. आपली सरकारला विनंती आहे की त्यांनी अशी महापुरुषांवर बेताल वक्तव्य करणाऱ्या, विटंबना करणाऱ्या या जिहादी प्रवृत्तींना वेळीच ठेचलं पाहिजे व यासाठी कायद्याची कडक अशी तरतूद करून त्यांना 10 वर्षाचा कारावास हा त्या कायद्यात नमूद केला पाहिजे. यासाठी आम्ही सांगलीतील सर्व हिंदुत्ववादी संघटना, हिंदुत्ववादी कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेला आहे आणि जर ही ही बेताल वक्तव्य, ही विटंबना थांबली नाही तर आम्ही सुद्धा कायदा हातात घ्यायला मागे पुढे बघणार नाही, अशी मी सरकारला विनंती करतोय की अशा जिहादी वृत्तीच्या मनुवाद्यांना ताबडतोब त्यांनी कायद्यात बसवून कायद्याच्या चौकटीतून त्यांना वेळीच त्यांना आवरावे, अशी मी सरकारला विनंती करतोय.